ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
शिवसेना, युवा सेना आणि SB सामाजिक संस्थेच्या वतीने गणेशोत्सव निमित्त गणेशोत्सव सजावट आणि रील्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या गणेशोत्सव सजावट आणि रील्स स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा भवानी चौकातील जय भवानी माता मंदिरात पार पडला. या स्पर्धेचे आयोजन माजी नगरसेवक संदीप भराडे यांच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेची बक्षिसे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्या हस्ते देण्यात आली. या स्पर्धेत 1.5 दिवसांच्या गणपतीचं प्रथम पारितोषिक अर्जुन पाटील यांना, सुषमा भाकरे यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आले. 5 आणि 7 दिवसांच्या स्पर्धेत मच्छिंद्र हजारे यांना प्रथम, श्रीनिवास आटकेलू यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आले. 10 दिवसांच्या गणपतीसाठी अक्षय मोरे यांना प्रथम आणि भरत खांडेकर यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आले. तर निलेश गजे, गणेश ननावरे, शुभम जानकर, दीपक पवार, समेत जाधव, कल्याणी भारती, करण कांबळे, मारुती फुले, श्रीनिवास पुजारी, गणेश कोली, रत्ना महेश जगताप, अनिता अंकुश मोरे, लीना उभे, ज्योती विश्वनाथ जगताप आणि राकेश सागर या 15 जणांना सहभागी सन्मान चिन्ह देण्यात आले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.